भाऊराया, वाढदिवसाच्या सुवर्ण महोत्सवात तुझं पदार्पण झालं. कळलंच नाही रे, माझा दादा इतका मोठा झाला. पन्नाशीच्या घरात आला. आठवतोय सुरुवातीचा काळ. स्वतःच्या हिमतीवर नोकरी मिळवलीस आणि हुंडा न घेता लग्न करण्याची प्रतिज्ञासुद्धा खरी केलीस. तुझी तंत्रज्ञान क्षेत्रातील कामगिरी पाहून नेहमीच अप्रूप वाटायचं. तुला कसं जमतं हे सारं म्हणत डोळ्यात कुतूहल साठायचं. आठवतंय रे अजूनही तुझं हात धरून शिकवणं, इंग्रजीतील बाराखडी सांगत अक्षराला अक्षर जोडून दाखवणं. भरभर इंग्लिश वाचण्यामुळं साऱ्या वर्गात माझी नेहमीच ताठ कॉलर असायची. ही किमया तुझ्यामुळेच म्हणत मी मात्र मनात हसायची. आत्मविश्वासाचं बीज सतत मनात पेरलंस. माझ्या लेखणीत असलेलं बळ तूच तर हेरलंस. असं म्हणतात रे, वडिलांच्या माघारी भाऊच होतो बाबा. वडिलांच्या माघारी भाऊच होतो बाबा. एकत्र गुंफून ठेवणारा अखंड असतो रेशीम धागा. असलो जरी सासरी असलो जरी सासरी तरी माहेरचा वाटे तुझा मोठा आधार. कुठलंही येऊ दे संकट, मग तुझ्या हिमतीमुळेच होतात हसत अडथळे पार. मनोभावे करते प्रार्थना नेहमीच तुझ्या दीर्घायूसाठी. मनोभावे करते प्रार्थना नेहमीच तुझ्या दीर्घायूसाठी. शतकोत्तर प्रवासही असा सुखकर व्हावा, हेच मागणे या शुभदिनी ओठी, हेच मागणे या शुभदिनी ओठी. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.